सेवा, संघर्ष आणि समर्पण. सुनील तटकरे साहेब एका जननेत्याची गाथा. महाराष्ट्राच्या भूमीतून, विशेषतः कोकणातल्या निसर्गरम्य आणि सह्याद्रीच्या कुशीतील रायगड जिल्ह्यात तटकरे कुटुंबानं या जिल्ह्याची सातत्यानं सेवा केली आहे. याच कुटुंबात 10 जुलै 1955 रोजी एका नेतृत्वाचा उदय झाला. श्री सुनील दत्तात्रय तटकरे यांनी आपले वडील दत्तात्रय गणपत तटकरे यांच्या लोकसेवेच्या आदर्शातून प्रेरणा घेत आपलं जीवन समाजसेवेसाठी वाहिलं. पुण्यात अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी काही काळ सरकारी सेवेत कामही केलं. पण लोकांच्या प्रश्नांची जाण आणि समाजासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. या ओढीनं त्यांनी 80च्या दशकात राजकारणात प्रवेश केला आणि 1984 पासून त्यांच्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. पहिल्याच निवडणुकीत आलेल्या अपयशानं ते खचले नाही, उलट अधिक जोमानं समाजसेवा करत राहिले. त्यांच्या याच जिद्द आणि चिकाटीमुळे त्यांना रायगड जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं. या पदावर असताना त्यांनी रस्ते, पाणी आणि शिक्षण यासारख्या मूलभूत क्षेत्रांमध्ये भरीव काम करून जिल्ह्याच्या विकासाला गती दिली. 1995 साली माणगाव मतदारसंघातून ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. हा विजय केवळ एक राजकीय यश नसून लोकांच्या अढळ विश्वासाचं प्रतीक होतं. त्यांचा राजकीय प्रवास केवळ पदांसाठी नव्हता, तर तो महाराष्ट्राच्या सेवेसाठी होता. नगरविकास, बंदरे, अन्न आणि नागरी पुरवठा, ऊर्जा, अर्थ आणि जलसंपदा यासारख्या विविध खात्यांची जबाबदारी सांभाळताना त्यांनी आपल्या कामाची छाप उमटवली. ग्रामीण भागात वीज पोहोचवण्याचं स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात आणलं आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी सिंचन योजना प्रभावीपणे राबवल्या. यामुळे ते खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातील नेता बनले. राजकीय वाटचालीत अनेक आव्हानं आली, पण त्यांनी प्रत्येक वेळी लोकांचे प्रश्न विधानसभेत ठामपणे मांडले. त्यांच्यात तीच ऊर्जा आणि तीच सेवावृत्ती कायम आहे, कारण त्यांच्यासाठी राजकारण म्हणजे सत्ता नसून लोकांची सेवा आहे. त्यांच्या याच निष्ठेमुळे 2019 मध्ये रायगडच्या जनतेनं त्यांना खासदार म्हणून दिल्लीत पाठवलं.
या विजयानंतरही त्यांचा धडाका सुरूच राहिला आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी दणदणीत विजय मिळवला. लोकसभेत रायगडचा आवाज बुलंद केला. वयाची 70 जवळ आली असली तरी त्यांच्यातील लोकसेवेची ऊर्जा आजही तरुणांना लाजवेल अशीच आहे. जनसेवा हीच तटकरे कुटुंबाची ओळख आहे. जनसेवेचा हा वारसा महाराष्ट्राच्या महिला आणि बालकल्याण मंत्री नामदार आदितीताई तटकरे तसंच कोकण स्थानिक स्वराज्य संस्थेचे माजी विधान परिषद आमदार माननीय अनिकेतभाई तटकरे पुढे घेऊन जाण्याचं काम करतायत. मंत्री म्हणून आदितीताईंचं कार्य संपूर्ण राज्यात कौतुकास पात्र ठरतंय. लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी ते प्रशासकीय कारभार यातून आदितीताईंचं कौशल्य दिसून येतं. अनिकेतभाई तटकरे देखील कोकणातील प्रश्नांसाठी सातत्यानं सक्रिय आहेत. तटकरे साहेबांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याला भक्कम साथ देण्याचं काम सौभाग्यवती वरदा वहिनी सुनील तटकरे देखील अर्धांगिनी म्हणून करतायत. आपल्या दोन्ही मुलांना समाजकारणाचं आणि सुसंस्कृत जगण्याचं बाळकडू देण्याचं कार्य त्यांनी पार पाडलंय. कर्जत खालापूर मतदारसंघावर सन्माननीय तटकरे साहेबांचं विशेष प्रेम राहिलंय. तेथील विकासाला गती देण्यासाठी तटकरे साहेब नेहमी सक्रिय आहेत. तळागाळातील नेतृत्वाला ताकद देण्याचं, सन्मान देण्याचं काम त्यांनी वेळोवेळी केलंय. आदरणीय तटकरे साहेब यांची खरी ओळख त्यांच्या राजकीय पदांमध्ये नसून त्यांच्या समाजकारणात दडलेली आहे. दुर्गम गावांमध्ये विकासाची गंगा पोहोचवणं, शेतकऱ्यांसाठी धोरणं राबवणं, शाळांना आवश्यक सुविधा पुरवणं आणि आरोग्य शिबिरं आयोजित करणं यासारख्या अनेक कार्यातून त्यांचा खरा समाजसेवक दिसून येतो. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक निर्णय आणि कृती जनतेला समर्पित आहे. मी राजकारणात आलो लोकांसाठी आणि कायम राहीन लोकांसाठी, हे त्यांचे शब्द त्यांच्या सेवाभावी वृत्तीची साक्ष देतात. त्यांच्या या योगदानाला नुकतंच लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये भारत भूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. श्री सुनील तटकरे यांनी आपल्या आयुष्यात अनेक चढ उतार पाहिले, पण प्रत्येक वेळी ते अधिक मजबूत आणि खंबीरपणे उभे राहिले, कारण त्यांच्या पाठीशी रायगड आणि अवघ्या महाराष्ट्राच्या जनतेचं प्रेम आणि विश्वास आहे. ते केवळ एक राजकीय नेते नाहीत, तर एक सच्चे समाजसेवक आणि जननायक आहेत. याच जननायकाचा सन्मान करण्याचा हा सोहळा, याची देही याची डोळा पाहण्याची संधी आपणा प्रत्येकाला लाभली, हा खऱ्या अर्थानं एक सुंदर योग आहे. येणाऱ्या काळात देखील सेवेची, विकासाची आणि प्रगतीची ही शृंखला सुरू राहणार हा विश्वास प्रत्येकाला आहे.